नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, रणदिवे कुटुंबावर खूप मोठं संकट कोसळलेलं असतं. आता सुमित्राताई आणि जानकी या दोघांमध्ये खूप वादळ निर्माण झालेलं असतं. आई मुलीच्या नात्याला तडा गेलेला असतो आणि या सगळ्याला जबाबदार असते ऐश्वर्या. परंतु आपल्या घरात सुखशांती नांदावी यासाठी आता जानकी प्रयत्न करत असते. त्याचवेळी एक जोगतीनताई घरी येतात. जानकी देवी आईची पूजा करते, औक्षण करते. तर जोगतीनताई जानकीला म्हणतात, जे तुला वादळ वाटत आहे तोच तुझा आशीर्वाद आहे. तर दुसरीकडे त्या क्षणाला लताबाईंच्या समोर एक फोटो येतो आणि त्या फोटोचे दोन भाग झालेले असतात. लताबाई तो फोटो जोडून पाहतात. त्यावेळी लताबाईंचा आणि जानकीचा फोटो असतो. लताबाई म्हणतात, ही तर माझी लहानपणीची मुलगी आहे, जिला मी मधुभाऊंच्या अनाथाश्रमात सोडून आले होते. म्हणजे रणदिवेंच्या घरी सून म्हणत वावरत असणारी माझी जानकी हीच माझी मुलगी आहे. आता मात्र लताबाईंना धक्काच बसतो. तर दुसरीकडे हे बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, म्हणजे हे काय नवीन? आता जिला मी ऋषिकेशची आई म्हणून या घरात आणलं होतं ती जानकीची खरी आई निघाली. म्हणजे ऋषिकेशची खोटी आई म्हणून आलेली ही जानकीची खरी आई आहे, तिची जन्मदाती आहे. आता मात्र ऐश्वर्याचा प्लॅन ऐश्वर्यावरच उलटलेला असतो. आता ऐश्वर्या चांगलीच पेचात अडकलेली असते. तर दुसरीकडे जोगतीनबाईंनी दिलेला संकेत जानकीला कळू शकेल का? या अगोदरसुद्धा शर्वरीच्या गावी देवी आईने संकेत दिला होता की हरवलेली व्यक्ती परत मिळेल. आता जानकीला तिची आई सापडेल का? लताबाई आता ऐश्वर्याचीच साथ सोडत जानकीचे साथ देतील का? आणि जानकीला तिची खरी आई पुन्हा एकदा मिळेल का? सुमित्राताईंनी नकळत का होईना परंतु जानकीला अनाथ असं म्हटलेलं असतं. त्या जानकीला तिची आई परत मिळेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणूनच अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मेघ मराठी या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं हीच माझ्या कामाची पोचपावती असते आणि म्हणूनच प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.